आणि 3-4 महिने गप बसायचं. मी काय सांगतो नीट ऐका. ते एकटंच नाही, असे जे जे बोलते त्यांच्याबद्दल सांगतो. तुम्ही ना किडे पडेल डोक्यातले जाळून टाका, ध्यान ठेवा जरा काय ती. बर, आता मी सांगितलं मग त्याला उत्तर, आमचं गुलामीचं गॅजेट हे. मग इंग्रज काय तुमच्या घरात राहत होता का? तुमच्या परिवारातला आहे का? ऐका रे, ऐका ना, मी काय सांगतोय ते ऐका. अर्थाचे गैरअर्थ करते आणि त्यांच्या घरात राहतो का म्हणजे लगेच ते दुसराच अर्थ काढते, आणि तसा अर्थ नाही मा तसा अर्थ नाही. अर्थ नीट समजून घ्या, मी गडावर आहे. अर्थ नीट समजून घ्या. त्यांनी सांगितलं आमचं गुलामीचं गॅजेट हे. त्या नागतोडीला मी बोललो का? नाही बोललो. कोणाला बोट लावायची गरज आहे का? आणि मग मी बोट सुरू केल्यावर त्याच्यासाठी लोकांच्या लेकरा बाळाला तुच्छ लेखायचं नाही. तुम्हाला त्याचा अर्थ कळतो का? गुलामीचं गॅजेट आपल्याला लागू केलं म्हणजे गॅजेट गुलामीचं होतं, म्हणजे आपल्या लेकर सुद्धा गुलाम समजता करे हराम करो तुम्ही आमचे. आमचे जे जे त्या पक्षात काम करतेत, तिच्या संग कामं करतेत, त्या मराठ्याच्या पायदाशी कोण कोण आहेत? ए मराठ्याच्या पायदाशी हो, तुमची खास पायदाशी आहे ना तुमची, तर तुमच्या पोराला तुमच्या जातीला गुलामीची अवलाद म्हणलंय. करतो का प्रचार झकमाऱ्या? अरे 10-5 लाखाच्या कामासाठी कवर चाटी तू रे, स्वाभिमान जागा ठेव रे. तो जातीला घाण बोललं गेलं, घाण. तुझ्या जे जे तिथं त्या पक्षात तिच्यासोबत काम करतात त्यांच्यासाठी सांगतोय. खास तुमच्या अवलाद जर मराठ्याची असली ना आता, तर तुमच्या मराठ्याच्या लेकराला गुलाम म्हणलंय, गुलाम. मग आपली जर गुलामीचे पैदाश आहे असं जर त्यांचं म्हणणं आहे, तर मराठ्यांनी तिथं कशाला झक मारायला काम करता? तुमचा स्वाभिमान जागा व्हाव द्या ना.
अरे गेलं राजकीय करिअर खड्ड्यात, गेलं 10-5 रुपयाचं काम काढी लावीत. अस्सल जातवान मिशा पिळणाऱ्याची अवलाद आहे, कशाला कोणाच्या पायाखाली काम करता, पाय चाटून. आता त्यांनी काय सांगितलं, हे गुलामीचं गॅझेट कशाला लागू करता? मोगाचा प्रश्न अर्धवट राहिला आणि तुम्ही तिसरंच जोडिता म्हणून सांगतो. मग आता आमचं गुलामीचं गॅझेट हे Nizam चं, बर ठीक. मग इंग्रज काय तुमच्या परिवारात राहत होता का घरात राहत होता? त्याचं कारण काय? तुमचा परिवारातला आहे का त्यो Nizam आमच्या परिवारातला नाही म्हणून गुलामीच. मग आता इंग्रज ह्यो तुमच्या परिवारातला आहे का म्हणून 1931ची जनगणना घेतली आणि तुम्ही त्याच्या जीवावर आरक्षण घेतलं. तुम्हाला त्यानेच आरक्षण दिलं इंग्रजाच्या जनगणनेनं. इंग्रजाच्या जनगणनेनं आरक्षण दिलंय तुम्हाला, मग तुम्ही कोण असं आम्ही म्हणायचं का? म्हणलो नाही, म्हणलो नाही. आपण तुमच्यासारखे बिघडलेल्या रक्ताचे नाही म्हणलो नाही, म्हणणार नाही. म्हणायचं का असं म्हणलो नाही. तुम्ही डायरेक्ट म्हणले आम्हाला, पण आम्ही म्हणायचं का म्हणलो. बर, याच्या पुढं जाऊन आम्ही असं म्हणलो का की बाबा आमचं गुलामीचं गॅझेट हे, मग तिकडं राजस्थानला Akbar बादशाकडून पळून आलात आणि इकडं तुम्ही Nizam ची चाकरी करायला लागलात, आम्ही असं म्हणायचं का? म्हणलो नाही तर म्हणलो नाही. ए भेद फेद नसतो हा, ती शहाणपणा शिकायचा नाही. गप बसलेलो आहेत म्हणून गप आहेत. तुम्ही फक्त फेसबुक व्हॉट्सअपला लिहू शकता. ज्या दिवशी सुरू होईल ना त्या दिवशी तुम्हाला बी कळन. काही बोलता माजाडेले नीट करायची ताकद आमच्या मराठ्यात आहे. काही बोलता. आम्ही म्हणलो का तुम्ही राजस्थानला होते, तिकडं बादशाह Akbar होता आणि त्यांनी लय ठोकलं दांडकेने तुम्हाला, मग पळून इकडं Maharashtra त आलात. आणि मग तुम्ही Nizam च्या जनावर सांभाळणारे बनलात, व्यापारी म्हणून आलात आणि राज्यकर्ते बनलात. चला व्हा घरी. आम्ही असं म्हणायचं का म्हणलो नाही? हा, अरे ग बाई, लय बोलता येतं सगळ्याला, मापात राहावा. याच्यासाठी झक मारायला मराठ्याने तुम्हाला 30 वर्ष निवडून नाही दिलं, याच्यासाठी निवडून दिलं होय 30-30 वर्ष. तुम्ही असे पान उतारे करा आमच्या अवलादीचे. आणि आता काय करणार हे सांगतो तुम्हाला, नीट ऐका. आता मी म्हणलो, ते म्हणले Nizam चं गॅझेट हे, Nizam चं गॅझेट, गुलामीचं, गुलामीचं.